सूरजने तुम्हाला काय काय लहानपणी त्रास दिला?
ते लहानपणी काय आता बी त्रास देतोय मला.
<laughs>
ते लहानपणी आमच्या दोघांची, आम्ही सगळ्यात लहान असल्यामुळे आमची भांडणं व्हायची लय. हाणामारी. ते आता बी माझी चेष्टा करतो. त्याला म्हणते तू गबस गबस, तरी ते माझी चेष्टा करतो. त्याला कळत नाही मी दोन मुलांची आहे ती.
काय आता बहीण बहीण असते,
हा.
बहीण बहीण बरोबर आहे, बरोबर आहे.
भाऊ बहिणीचं नातं वेगळंच आहे ना.
आता तुझी
मुलं मुलं झाली तरी आम्ही काय करू
हा.
पण तुला माहितीये
शकत नाही.
<laughs>
ना, ती बहीण थोड्या दिवसांनी नणंद झाली तर तुझ्या बायकोला त्रास देणार.
हा. नाही नाही.
त्याच्यामुळे काळजी घ्या, बहिणीला
हा.
<laughs> नाही.
आता त्रास देऊ नको. पण लहानपणीचा असा एखादा किस्सा की काहीतरी झालं आणि ह्याच्यामुळे तुला ओरडा खावा लागला किंवा असं काहीतरी झालं?
ह्याच्यामुळं ना,
हम्म.
हम्म.
ते एकदा आईनी त्याच्यासाठी दूध ठेवलं होतं बरं का, लहानपणी आमच्या शेळ्या होत्या त्यावेळेस.
हम्म.
ते आला उशिरा, मी टाकले पिऊन, आमच्या आईने लय आणली मला.
<laughs>
नाही, मी लाडाच आहे ना,
हा, हा,
हम्म.
मला बार बार म्हणून लय लाड केलं.
हा.
आणि एकोणता एक आणि पाचशे बहिणींच्या नंतरच आहे ना, तसं आठवा केलीच नाही.
आणि मी लहानच, आम्ही दोघं लहानच होतो, त्यामुळे काही एवढं समजत नव्हतं.
दोन बहिणी मला.
हम्म.